नमस्कार मंडळी, मी कांचन नमस्कार मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कुकरमध्ये झटपट बनणारे चिकन करी करणार आहोत. तुम्ही ते बघू शकतात किती टेस्टी आणि यम्मी अशी करी बनलेली आहे. तुम्ही जी बाजरीची भाकरीबरोबर, पोळीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. ते घेतलं आहे अर्धा किलो चिकन, जे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यामुळे टाकत आहे हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट जी मी सहा चमचे वापरलेले आहेत. दही टाकलेलं आहे. आता यामध्ये सुके मसाले ॲड करणार आहे. तर मसाले तुमच्या आवडीनुसार कमी जास्त किंवा करू शकतात. इथे मी आता हिरवी मिरची पण वापरली आहे वाटणामध्ये, त्यामुळे मसाले मी थोडे जास्तच टाकणार आहे, कारण मला तिखट आवडतं. पण जर तुम्हाला आवडत नसेल तिखट तर तुम्ही कमी पण वापरू शकता. इथे गरम मसाला, लाल मिरची पावडर, हळदी आणि धना जिरे पावडर मी ॲड केला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक दहा ते पंधरा मिनिटं चिकन साईडला ठेवून देऊयात. चार चमचे तेल कढईमध्ये गरम करून घेतलं होतं. त्यामध्ये टाकत आहे जिरं. जिरं थोडंसं फ्राय झालं की त्यामध्ये टाकत आहे उभा चिरलेला कांदा. इथे मी मोठे चार कांदे घेतले होते आणि कांदे चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. कांदे ते चांगले गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. तुम्ही ते बघू शकता. जेवढा कांदा छान गोल्डन ब्राऊन कराल तर तुमच्या ग्रेव्हीला कलर पण छान येतो. त्यात टाकत आहे बारीक चिरलेला टोमॅटो किंवा तुम्ही टोमॅटो पेस्ट पण इथे वापरू शकतात. आणि आता टोमॅटो आपण चांगला शिजवून घेणार आहोत एक दोन ते तीन मिनटं. टोमॅटो पण इथे चांगला फ्राय झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. ह्यामध्ये सुके गरम मसाले टाकणार आहे. त्यात लवंग, काळी मिरी, तेजपान आणि जावित्री आहे. आता इथे आपलं सुकं मसाले पण चांगले फ्राय झाले आहेत. त्यामध्ये टाकत आहे मॅरिनेट केलेलं चिकन. आधी तेलावर चांगलं चिकन आपण फ्राय करून घेणार आहोत एक दोन ते तीन मिनटं. दोन ते तीन मिनटं चक चिकन चांगलं फ्राय झालं की त्यामध्ये मी टाकत आहे पाणी. तुम्हाला आता किती ग्रेव्ही हवी आहे त्याप्रमाणे ते पाणी ॲड करू शकतात.
थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि कुकरच्या एक तीन ते चार शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहेत. ते तीन ते चार शिट्ट्यामध्ये आपलं चिकन परफेक्ट असं इथे कुक होईल. तुम्ही बघू शकता छान इथे आलू कुकरमध्ये बनणार चिकन रेडी झाला आहे. रेसिपी घरी जरूर ट्राय करा.